हाय, मी पूजा. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की यूट्यूब व्हिडिओ एडिटिंगसाठी कोणते ॲप्लिकेशन बेस्ट आहेत.
सर्वात बेस्ट जे सर्व यूट्यूबर जे वापरतात ॲप्लिकेशन ते कोणते आहेत ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला तर मग टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर या ठिकाणी टाईप करायचं सर्च बारमध्ये VN video editor. सर्वप्रथम जे आहे ती ॲप्लिकेशन जे आहे या ठिकाणी तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायची आहे. माझ्या फोनमध्ये जे आहे ॲप्लिकेशन इन्स्टॉल आहे, बिलकुल फ्री आहे ॲप्लिकेशन, नो वॉटरमार्क आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे थोडीशी प्रोसेस असेल साइन इनची, तुम्हाला जे आहे एक अकाउंट क्रिएट करून या ठिकाणी जे आहे साइन इन करून घ्यायचं आहे. साइन इन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला जे इंटरफेस येईल, इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम जे आहे न्यू पेजवरती क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर जे तुमचा व्हिडिओ एडिट करायचा आहे तो या ठिकाणी घेऊन टाकायचा आहे. ज्या बी त्या व्हिडिओचे क्लिप आहेत ते तुम्ही या ठिकाणी असे ॲड करू शकता. 1 नंबर 2 नंबर नाही असे तुम्ही या ठिकाणी क्लिप जे आहे ॲड करू शकता. खूप सोपं आहे. यानंतर जे आहे तुम्ही क्लिप पूर्ण ॲड करून टाकल्यानंतर या ठिकाणी खाली जे ॲरोचं बटन आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. खूप चांगले ॲप्लिकेशन आहे, यामध्ये एफेक्ट्स पण खूप छान आहेत, यामध्ये फिल्टर वगैरे पण खूप छान आहे. तुम्ही एकदा ही ॲप्लिकेशन नक्कीच ट्राय करा. आजच्या व्हिडिओची जी दुसरी ॲप्लिकेशन आहे ती आहे पॉवर डायरेक्टर. तुम्हाला सिम्पली प्ले स्टोअरवरती जायचं आहे, या ठिकाणी टाईप करायचं आहे पॉवर डायरेक्टर. ही जे पॉवर डायरेक्टर ॲप्लिकेशन आहे सर्वात बेस्ट ॲप्लिकेशन आहे. पर्सनली मी याला मला असं वाटतं की ही ॲप्लिकेशन जी आहे एकदम बेसिक आहे आणि खूप सोपी आहे, त्यामुळे मला हे ॲप्लिकेशन जे आहे खूप जास्त आवडते. मार्क वगैरे काहीच येत नाही, बिलकुल फ्री आहे. त्यानंतर जे आहे आपल्याला न्यू प्रोजेक्ट म्हणून नाव येतं, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला साईज निवडायची आहे यूट्यूबची. सर्वप्रथमची जी साईट आहे 16.9 ती आपल्याला निवडायची आहे. जर आपला उभा व्हिडिओ असेल तर त्यासाठी आपल्याला 9.16 ही साईज निवडायची आहे. म्हणजे रील्स जर व्हिडिओ असतील तर आपल्याला रीलची साईज निवडायची आहे आणि जर लॉंग व्हिडिओ असेल तर आपल्याला लॉंग व्हिडिओची साईज निवडायची आहे. 1 नंबरला ज्या ठिकाणी साईज आहे लॉंग व्हिडिओची, ज्या फोल्डरमध्ये तुमचे क्लिप आहेत त्या फोल्डरमधून तुम्हाला जे त्या क्लिप आहेत ते ॲड करून घ्यायचे आहे. या ठिकाणी क्लिप ॲड केल्यानंतर या ठिकाणी सिम्पल त्या क्लिपवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली जे आहे पेन्सिलचं आयकन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जिथून तुम्हाला तो व्हिडिओ कट करायचा आहे तिथून हा जो पहिला ऑप्शन आहे स्लिपचा त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि जो पार्ट कट करायचा त्याच्यावर सिलेक्ट करून या ठिकाणी डिलीट ऑप्शन करून डिलीट करून टाकायचा आहे. खूप सोपी ॲप्लिकेशन आहे, एवढं काहीच अवघड नाही. आणि तुम्हाला म्युझिक ॲड वगैरे जर करायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला म्युझिकवर जायचं आहे. या ठिकाणी ज्या फोल्डरमध्ये तुमचं म्युझिक आहे तो तुम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी ॲड करू शकता. काहीच अवघड नाही, खूप सोपी ॲप्लिकेशन आहे. ही पण ॲप्लिकेशन तुम्ही जे आहे आपल्या यूट्यूब व्हिडिओसाठी ट्राय करू शकता. आजच्या व्हिडिओची जे तिसरी ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे B612.
ही जी ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, ही खूप छान आहे. ही छान अशासाठी आहे की ही जी ॲप्लिकेशन आहे यामध्ये जे फिल्टर आहे ते एकदम अमेझिंग फिल्टर आहे. ते फिल्टर तुम्ही कधीच पाहिले नसतील अशी या ॲप्लिकेशनमध्ये फिल्टर आहेत. यामध्ये तुम्हाला एडिट करायची काहीच गरज नाही आहे. त्या जे पॉवर डायरेक्टर ॲप्लिकेशन आहे त्यामध्ये तुम्ही मिक्सिंग करून घ्या आणि यामध्ये जे आहे तुम्ही डायरेक्ट फिल्टर मारू शकता. फिल्टर मारण्यासाठी सिम्पल आपल्याला गॅलरीमध्ये यायचं आहे. गॅलरीमध्ये आल्यानंतर या ठिकाणी कोणत्याही एका व्हिडिओला सिलेक्ट करायचं आहे ज्या व्हिडिओला आपल्याला फिल्टर मारायचा आहे. त्यानंतर सेंडवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर जे आहे ती जे ॲप्लिकेशन आहे B612 त्याच्यावरती सेंड करून टाकायचं आहे. त्याच्यावर सेंड केल्यानंतर या ठिकाणी भरपूर असे फिल्टर तुम्हाला या ठिकाणी ओपन होतील. B612 या ॲप्लिकेशनमध्ये फिल्टरचा ऑप्शन आहे 4 नंबरला, या ठिकाणी तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एकदम वरती जे आहे एकदम सेल्फी त्या फिल्टरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदम लास्टला तो फिल्टर आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक ऑप्शन आहे क्लीन नावाचा एक फिल्टर आहे, तो सर्वात बेस्ट आहे, तुम्हाला काही चॉईस करायची गरज नाही. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या व्हिडिओला जे आहे ऑटोमॅटिकली फिल्टर लागून जाईल. त्यानंतर सेव्ह करण्यासाठी वरती सिम्पल तुम्हाला सेव्ह करायचं आहे. तुम्हाला फिल्टर ॲडजस्ट करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही ॲडजस्ट पण करू शकता. सेव्ह करण्यासाठी सिम्पल या सेव्ह ज्या ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे आणि मोबाईलची स्क्रीन जी आहे आपल्याला ऑफ करायची नाही. या ठिकाणी सरळ सरळ दाखवलं आहे, मोबाईल स्क्रीन बंद करू नका जोपर्यंत हा व्हिडिओ सेव्ह होत नाही. बस एवढीच प्रोसेस आहे आणि हे जे ॲप्लिकेशन आहे खूप छान आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.